कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात. भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये हे टिकणार नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार अतिशय चांगलं काम करतंय, त्यामुळे हे टिकणे. काय सांगणार आम्ही हरलो म्हणून? मी माझ्या मला उतरवण्यात आलं अडीच वर्ष अपमान करून, असं सांगणार का? उद्धव ठाकरे कुठल्या विषयावर बोलणार? सव्वीस वर्षातला भ्रष्टाचार का कोरोना काळातल्या औषधाचा भ्रष्टाचार? तुम्ही बाहेर पडाच.
Raj Thackeray Uddhav ठाकरे एकत्र येण्याची
अरे कोणी येऊ दे ना, आम्हाला मी काय बोलतो त्यांना स्पेसिफिक ऐकून घ्या.
मी स्पेसिफिक दोघांविषयी विचारतो, पण तुम्ही दोघांनाही ओळखून आहात जवळून.
मला मला स्पेसिफिक आता काय ताकद आहे ती तुम्ही सांगा. तुम्ही असा प्रश्न विचारू नका नुसते काय होईल, काय होणार, चमत्कार, असे काय जादू आहे का त्यांच्याकडे? एकत्र आलं म्हणजे वीज चमकणार आणि झालं सगळं मतदान एकावर. अरे काय आहे त्यांच्याकडे? दोघांना.